नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड तुम्हा सर्वांना 2024 मधील नवरात्रोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, पहिला दिवस 3 ऑक्टोबर, रंग पिवळा, देवीचे नाव शैलपुत्री. पिवळा रंग आनंद, चमक आणि ऊर्जा यांचे प्रतीक आहे. शिक्षण आणि ज्ञानाशी संबंधित आहे. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर, रंग हिरवा, देवी ब्रह्मचारिणीच्या स्मरणार्थ आहे. हिरवा रंग वाढ, सुसंवाद आणि नवीन सुरुवात दर्शवितो. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर, रंग राखाडी, देवीचे नाव चंद्रघंटा. राखाडी रंग स्थिरता आणि सामर्थ्य प्रतिबिंबित करतो. चौथा दिवस 6 ऑक्टोबर, रंग केशरी, देवी कुष्मांडाशी संबंधित आहे. केशरी रंग उबदारपणा, उत्साह, सर्जनशीलता, सकारात्मकता दर्शवितो. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर, रंग पांढरा, स्कंदमाता देवीला समर्पित आहे. पांढरा रंग शुद्धता, शांततेचे प्रतीक आहे. सहावा दिवस 8 ऑक्टोबर, रंग लाल, देवी कात्यायनी. लाल रंग मजबूती दर्शवतो, शक्ती आणि उत्कटतेची छाप देतो. सातवा दिवस 9 ऑक्टोबर, रंग निळा, कालरात्रीच्या पूजेचा रंग आहे. निळा रंग शांतता आणि समृद्धतेचे प्रतीक आहे. हा रंग भक्तांमध्ये आरोग्य, संपत्ती आणि शक्ती वाढवतो असे म्हणले जाते. आठवा दिवस 10 ऑक्टोबर, रंग गुलाबी, देवी महागौरीशी संबंधित आहे. गुलाबी रंग प्रेम आणि करुणेचे प्रतीक आहे. नववा दिवस 11 ऑक्टोबर, रंग जांभळा, हा रंग सिद्धिदात्रीला अर्पण केला जातो. जांभळा रंग अध्यात्म आणि महत्वाकांक्षा दर्शवितो. धन्यवाद.